नवापूर व अक्कलकुवा मतदारसंघावर राष्ट्रवादीने ठोकला दावा. नंदुरबार, शहादा तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी व नवापूर असे चार विधानसभा क्षेत्र असून अक्कलकुवा व नवापूर येथे काँग्रेसचे आमदार तर नंदुरबार शहादा संघात भाजपाचे आमदार आहेत. नवापूर व अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीने दावा ठोकला आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे या जागेसाठी आग्रह धरला आहे. वरिष्ठांनी आदेश दिले तर चारही विधानसभा क्षेत्र लढून उमेदवार निवडून आणण्याची ताकद असल्याचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी सांगितले आहे.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरता नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा धडगाव मतदारसंघ, त्याचप्रमाणे नवापूर मतदारसंघ असे चारपैकी दोन जागांना आम्ही या दोन जागांची मागणी केलेली आहे. महायुतीच्या माध्यमातून आमचे आदरणीय अजितदादा यांच्याकडं या दोन्ही जागांसाठी आम्ही आग्रह धरलेला आहे. या दोन्ही जागा आम्ही मोठ्या ताकदीनं लढवून त्या निवडून आणू असा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. आणि आदरणीय दादांनी जर आम्हाला त्या ठिकाणी आदेश दिले तर नंदुरबार जिल्ह्यातील चारही मतदारसंघ आम्ही पूर्ण ताकदीने लढवण्याची आमची क्षमता आहे, ते निवडून आणायची आमची क्षमता आहे. त्यामुळे आदरणीय दादांनी जर आम्हाला आदेश दिले तर चारही मतदारसंघ या ठिकाणी आम्ही निवडून आणू.